आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये एक पाऊल पुढे जाऊन आज काँग्रेसने इच्छुकांचे जे अर्ज आहेत पुणे लोकसभेसाठीचे ते मागवण्यासाठीची सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. पुणे शहराचे जे अध्यक्ष आहेत अरविंद शिंदे त्यांनी याबाबतचं एक परिपत्रक जे आहे ते काढल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर उद्या अर्थात मंगळवारी संध्याकाळपर्यंत इच्छुकांना जे आहे पुणे लोकसभेसाठीचे ते अर्ज काँग्रेस भवनला पाठवण्यात येणार आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने जे आहे ते या संदर्भातले आदेश जे आहेत ते दिले होते आणि या आदेशानंतर आता अरविंद शिंदे जे पुणे शहराचे अध्यक्ष आहेत त्यांनी परिपत्रक काढलेलं आहे, एक आदेश जारी केलेला आहे आणि त्या आदेशांच्या अन्वये जे इच्छुक आहेत त्या इच्छुकांना उद्यापर्यंत आपल्या लोकसभेसाठीचा अर्ज जो आहे तो देता येणार आहे काँग्रेस भवनला. एकंदरीत जर आपण पाहिलं तर पुणे लोकसभेमध्ये आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 1957 पासून ते 2019 पर्यंत जेवढ्या लोकसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये सर्वाधिक काळ काँग्रेसचा खासदार राहिल्याचं पाहायला मिळतंय. सुरेश कलमाडी यांचं एकाहाती वर्चस्व जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. 4 वेळा अपवाद वगळला तर म्हणजे अण्णा जोशी, प्रदीप रावत, अनिल शिरोळे आणि गिरीश बापट हा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा अपवाद वगळला तर इथे सर्वाधिक काळ काँग्रेसचा खासदार राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र 2014 2019 मध्ये सलग काँग्रेसला आपला बालेकिल्ला जो आहे तो गमवावा लागला होता. पुणे लोकसभा गमवावी लागल्याचं पाहायला मिळत होतं. एकंदर पुणे लोकसभेबाबत जर आपण बोललो किंवा पुणे जिल्ह्यातल्या लोकसभेबाबत जर आपण बोललो तर केवळ पुणे लोकसभेची जागा जी आहे ते काँग्रेस लढवताना आपल्याला पाहायला मिळतं. उर्वरित शिरूर आणि बारामतीची जी जागा आहे ती राष्ट्रवादी आपल्याला लढवताना पाहायला मिळत होतं. त्यामुळे आता पुन्हा एकदा काँग्रेससमोर हा बालेकिल्ला विजयी करण्याचं जे आव्हान आहे ते असणार आहे. आतापर्यंत जर काँग्रेसमध्ये आपण पाहिलं तर रवींद्र धंगेकर जे कसब्याचे नवनिर्वाचित आमदार आहेत नुकतेच झालेले, ते पुणे लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं वारंवार बोललं जातं. सोबतच मोहन जोशी की ज्यांनी गिरीश बापटांच्या विरोधात देखील निवडणूक लढली होती, त्या अगोदर सुद्धा निवडणूक लढली होती लोकसभेची, ते इच्छुक असल्याचं पाहायला मिळतं. आणि सोबतच जे अरविंद शिंदे पुणे शहराचे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव इच्छुकांमध्ये घेतलं जातं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते असणाऱ्या गोपाळ तिवारींचं नाव सुद्धा पुणे लोकसभेसाठी घेतलं जातं. यांचे अर्ज आता उद्यापर्यंत येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि याखेरीज या नावांच्या व्यतिरिक्त आणखी कोणतं नवीन नाव जे आहे ते इच्छुकांसाठीचा अर्ज दाखल करतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. अजय उभेसह Sanket Deshpande, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.